नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती दोन हजार तेवीसमध्ये आपण या व्हिडिओमध्ये कट ऑफबद्दल बोलणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि तो पण फायनल कट ऑफ किती जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच लेखी आणि ग्राउंड या दोन्ही मिळून तुमच्या कास्टचा तुमच्या जिल्ह्यामध्ये किती कट ऑफ जाऊ शकतो आणि तुम्हाला यावरून अंदाज येऊन जाईल की तुम्हाला ग्राउंडमध्ये नेमके किती मार्क घ्यायचे आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि कट ऑफ काढण्यासाठी तुमची आपल्याला एक हेल्पसुद्धा लागणार आहे, ते कशी हेल्प करायची आहे तुम्ही ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत जॉईन झाले नसेल तर जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे टेलिग्रामची. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या स्क्रीनवर बघू शकता Amravati top to bottom list आहे ही. एकशे बारावाला इथे टॉपर आहे. आपण एकशे दहावाले विद्यार्थी बघू शकता, त्यानंतर एकशे आठवाले, त्यानंतर एकशे सहावाले. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, यावरून तुम्हाला कट ऑफ समजणार आहे. त्यानंतर पुढे बघा, त्यानंतर आहे पुढील जिल्हा बघा, ठाणेसाठी एकशे सोळावाला टॉपर आहे, दोन विद्यार्थी एकशे सोळावाले आहे. त्यानंतर एकशे चौदावाले भरपूर विद्यार्थी आहे, एकशे बारावाले सुद्धा विद्यार्थी यामध्ये भरपूर आहेत. म्हणजेच काय तर विद्यार्थी मित्रांनो, कोणताही जिल्हा घेतला तर टॉपरचे विद्यार्थी भरपूर आहेत, म्हणजेच कॉम्पिटिशन खूप होणार आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो घाबरण्याची गरज नाही आहे, आपण तुम्हाला जे सांगतो आहे ते नक्की लक्षात ठेवा. तर या सर्व लिस्ट तुम्हाला पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल लवकर जॉईन करा. तर पहा, आता आपण येऊ आपल्या कट ऑफवर. फायनल कट ऑफ किती जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्हालाच आपली मदत करायची आहे विद्यार्थी मित्रांनो, की नेमका वनरक्षक या पदासाठी कट ऑफ किती जाणार आहे. तर पहा, तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सॉरी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ते कमेंट कसं करायचं आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, तुम्हाला सर्वात आधी जिल्हा दिसतो इथे स्क्रीनवर. इथे उदाहरणार्थ तुम्ही नाशिकसाठी फॉर्म भरलेला असेल तर नाशिक म्हणून कमेंट करा. तुम्ही जर नागपूरसाठी फॉर्म भरला असेल तर नागपूर कमेंट करा. त्यानंतर बघा, कास्ट लिहिला इथे. उदाहरणार्थ तुम्ही ओ बी सीमधून फॉर्म भरलेला असेल किंवा एस टीमधून भरलेला असेल तर ओ बी सी किंवा एस टी करा, किंवा ई डब्ल्यू एसमधून भरला असेल ई डब्ल्यू एस करा. त्यानंतर एस सीमधून भरला असेल एस सी करा. त्यानंतर मार्क, उदाहरणार्थ तुम्हाला एकशे दहा मार्क आहे, उदाहरणार्थ तुम्हाला ऐंशी मार्क आहे, उदाहरणार्थ तुम्हाला बहात्तर मार्क आहे, उदाहरणार्थ तुम्हाला सत्तर मार्क आहे, ते लेखीमधले मार्क इथे टाकायचे आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर इथे मेल आणि फिमेल दिसू दिसत आहे, तर तुम्ही जर मेल मधून फॉर्म भरलेला असेल तर मेल आणि फिमेलमधून असेल तर फिमेल लिहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा समांतर आरक्षण, उदाहरणार्थ तुम्ही कोणत्याही समानांतर आरक्षणमधून फॉर्म भरलेला असेल तर ते इथे लिहायचं आहे. ठीक आहे. तर बघा हे सर्व कमेंट करा, जास्तीत जास्त कमेंट आले की विद्यार्थी मित्रांनो आपल्याला एक अंदाज येईल की विद्यार्थ्यांना कोणत्या कास्टमध्ये किती मार्क भेटलेले आहे, कारण की ज्या पण लिस्ट लागलेली आहे त्यामध्ये कास्ट देण्यात आलेली नाही आहे आणि आपण आडनावरून सरनेमवरून विद्यार्थी मित्रांनो कास्ट काढू शकत नाही, त्यामुळे आपल्याला कट ऑफ काढणे थोडं कठीण होत आहे. त्यामुळेच तुमचे कमेंट आपल्याला खूप मदत करणार आहे, हीच मदत आपल्याला पाहिजे होती. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला तर माहिती आहे की एकशे बारावाला टॉपर आहे, एकशे सोळावाला टॉपर आहे, पण हा नेमका कोणत्या कास्टचा आहे आणि त्याने फॉर्म कोणत्या कास्टमधून भरलेला आहे हे जर कळलं आपल्याला तर त्या कास्टमध्ये त्या विद्यार्थ्यांमध्ये किती कॉम्पिटिशन आहे ते आपल्याला नक्की माहिती होईल. आणि कॉम्पिटिशन जर आपल्याला माहिती झालं तर ग्राउंडमध्ये किती मार्क घ्यायचे आहे ते आपल्याला नक्की कळेल. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सर्व ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा.